सध्या संपूर्ण मुंबई मराठ्यांनी जाम करून टाकली आहे. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी सध्या मनोज जरांगे उपोषण करतायत. आज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. या आंदोलनाबाबत सरकारने अद्याप तोडगा न काढल्यानं जरांगेंनी उपोषण आणखी कडक करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आजपासून पाणी पिणं बंद करणार असल्याचं जरांगेंनी सांगितलं. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग आणखी वाढणार असल्याचं दिसतंय. याबद्दल आणखी माहिती घेऊया. आपली प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आता आपल्यासोबत आहे. तर ज्योत्स्ना, चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि पाणीबंदीची हाक देखील घोषणा जाहीर केलेली आहे मनोज जरांगे पाटलांनी. पुढचं स्वरूप काय राहणार आहे या सगळ्या आंदोलनाचं?
अगदी बरोबर आहे. आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील जे आहेत ते मैदान आझाद मैदान मुंबईतलं सोडायला तयार नाहीयेत आणि ते आपल्या भूमिकेवरती ठाम आहे की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या. इतकंच नव्हे तर मनोज जरांगे पाटील यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की जे दिलेलं आरक्षण आहे त्याची फक्त अंमलबजावणी सरकार का करत नाहीये, असा सुद्धा एक रोख जो आहे, असा सवाल जो आहे तो मनोज जरांगे पाटील हे सातत्याने राज्य सरकारला विचारत आहेत. उपसमिती, मराठा उपसमिती असो किंवा त्याचबरोबर आपण बघतोय की शिंदे समिती असो, त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना सातत्याने समजावण्याची भूमिका घेतली होती, सातत्याने समजावत होते. सरकारची काही माणसं किंवा एकूणच विरोधकांची काही लोक, विरोधी पक्षनेते सुद्धा जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आले होते आणि आता तर चौथ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी पाणी सुद्धा सोडलेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेत्यांची एका बाजूला भूमिका आपण बघतोय की त्यांनी त्याची काळजी घ्यावी अशी भूमिका आहे. मात्र राज्य सरकार जे आहे, त्यांचं शिष्टमंडळ जे आहे किंवा मराठा उपसमिती आहे, शिंदे समिती आहे, ते मनोज जरांगे पाटील यांना समजावत तर आहे, मात्र दुसरीकडे मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांच्या उपोषणापासून किंवा त्यांच्या भूमिकेपासून मागे हटायला तयार नाहीयेत. दुसरीकडे आपण बघतोय की मुंबईमध्ये मराठा समाजाचे जे बांधव आहेत, जे आंदोलन करण्यासाठी आले होते, त्यांची संख्या दिवसागणिक वाढत आहे. त्यामुळे कुठेतरी आता हे आंदोलन आंदोलन जे आहे ते आणखीन चिघळण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण जो पोलीस फौजफाटा असो, रेल्वे पोलीस असो किंवा मग जे सिव्हिल कपड्यामध्ये जे पोलीस फिरत आहेत त्यांची संख्या जी आहे ती सुद्धा आता कमी पडतीये. आणि एकूणच सर्व महाराष्ट्रातून जसं जसं परवानगी मिळत चालली, एक एक दिवसाची वाढीव परवानगी जी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला, यांच्या आंदोलनाला मिळत चालली. उपोषणाला तर उपोषण मागे घ्या अशी सरकारची भूमिका आहे, सरकार समजवत आहे. मात्र दुसरीकडे मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आता पाणी सुद्धा पिणार नाहीये. इतकंच नव्हे तर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सातत्याने जे आहेत ते डॉक्टरांकडनं तपासणी सुद्धा करून घेत नाहीये. त्याच्यामुळे कुठेतरी आता हे आंदोलन, कारण मनोज जरांगे पाटील यांची जर तब्येत खालावली तर मात्र हे आंदोलन आणखीन चिघळण्याची शक्यता आहे. आज चौथा दिवस आहे, जे मराठा बांधव आहेत, जे आंदोलन करता मराठा बांधव जे आहेत ते दिवसेंदिवस चिडत आहेत, रागात आहेत, आणखीन तीव्रतेने आंदोलन करत आहेत, ट्रेन अडवण्याचा प्रयत्न करतायत, मुंबईतलं ट्रॅफिक जे आहे ते अडवण्याचा प्रयत्न करतायत. हे त्यांच्या आंदोलनाची भूमिका आहे. आपण त्यांची भूमिका पण समजून घेतली पाहिजे की मराठा बांधवांची भूमिका काय आहे. पण दुसरीकडे आपण हे म्हणजे हेही बघतोय की मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जर मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जर खालावली तर मात्र मराठा बांधव मग आणखीनच मुंबईमध्ये यांची संख्या वाढू शकते. आणि दुसरीकडे आपण बघतोय की राजकीय भूमिका असेल किंवा जे दुसरीकडे ओबीसी समाजाची जी आहे ओबीसी नेत्यांची बैठक सुद्धा जी आहे ती मुंबईमध्ये सुरू आहे आणि अशामध्ये ओबीसी नेत्यांची जी काही भूमिका असेल त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील त्यांची भूमिका काय म्हणतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण ओबीसी ची जी बैठक मुंबईमध्ये सुरू आहे, मंत्री माजी मंत्री जे आहेत छगन भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये ती बैठक सुरू आहे आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा ओबीसीचे मोठ्या संख्येनं नेते जे आहे ते पोहोचलेले आहेत आणि याचमध्ये हे महत्त्वाचं ठरणार आहे की या ओबीसीच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतंय. कारण ओबीसी आपण बघितलं की माजी मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, त्याचबरोबर आमदार पंकजा पंकजा मुंडे आणि लक्ष्मण हाके, प्रकाश शेंडगे, लक्ष्मण गायकवाड, स्नेहा सोनटक्के, सत्संग मुंडे, धनराज गुट्टे, दौलत चितोळे, नवनाथ वाघमारे असे सगळे दिग्गज मोठे नेते जे आहेत ते ओबीसी नेते आता मुंबईत त्यांची बैठक घेत आहेत. दुसरीकडे नागपूरला पण साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला मराठा समाजाचं आक्रमक आंदोलन आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी नेत्यांची बैठक आणि त्यानंतर त्यांनी घेतलेली भूमिका, दुसऱ्या बाजूला जे आहे ते मुंबई कोर्टाकडनं जे काही सुनावणी सुरू आहे, या सगळ्यांमध्ये मराठा आंदोलन चिघळू नये याचाच प्रयत्न राज्य सरकारकडनं केला जातोय. मात्र जर मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली, कारण पाणी जर सोडलं तर येत्या चोवीस तासामध्ये सुद्धा, कारण तीन दिवस झाला त्यांनी अन्नाचा त्याग केलेला आहे, आता जर त्यांनी पाणी जरी सोडलं तर त्याच्यामध्ये जे आहे ते मराठा बांधव आणखीन दुखावतील, त्यामुळे आणखीन आंदोलन चिघळण्याची शक्यता असेल. आणि इतकंच नव्हे तर आपण आज बघितलं की मंत्रालय परिसर जे आहे तिकडे कडेकोट बंदोबस्त केला होता, कारण मराठा बांधवांची संख्या जी आहे आंदोलनकर्त्यांची ती इतकी वाढत चाललेली आहे की आता जर मराठा बांधव आणखीन जेव्हा मुंबईच्या दिशेने येतील त्यावेळेस दक्षिण मुंबई हा परिसर तर संपूर्ण भरलेलाच आहे. मात्र आपण बघतो की सार्वजनिक वाहतुकीमध्ये सुद्धा जे आहे ते मोठ्या संख्येनं मराठा बांधव आहेत आणि त्यामुळे सार्वजनिक वाहतूक विस्कळीत होत चाललेली आहे. आणि सोमवारचा दिवस असल्यामुळे जे चाकरमानी आहे मुंबईचे त्यांना त्यांच्या दररोजच्या दैनंदिन जीवनावरती पण याचा परिणाम होत आहे. कारण एखाद्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मुंबई सोडून एखाद्या दुसऱ्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन करणं सर्व एक वेगळी गोष्ट असते, मात्र मुंबईसारख्या आधीच लोकसंख्येने जास्त असलेल्या ठिकाणी आंदोलन करणं, त्यातल्या त्यात दक्षिण मुंबईमध्ये आंदोलन करणं हे इतकं सोपं नाहीये आणि ते हे बेमुदत उपोषण आहे, हे माझं बेमुदत आंदोलन आहे. जोपर्यंत सरकार त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही, जोपर्यंत सरकार आम्हाला दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भूमिकेपासून माघार घेणार नाहीत, असंच जे आहे ते मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत. आणि त्यामुळे कुठेतरी या सर्व प्रकरणाला वेगळं वळण लागू नये. आपण बघितलं की काल सुप्रिया सुळे पण ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांना भेटीसाठी आल्या होत्या त्यावेळेस पण त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केल्याच्या नंतर सुद्धा आपण बघितलं की या ठिकाणी म्हणजे कुठे सुप्रिया सुळे ज्यावेळेस आझाद मैदानच्या बाहेर पडत होत्या तेव्हा अक्षरशः मराठा तरुणांनी, मराठा आंदोलनकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या गाडीला घेराव घातला होता. ते त्यांना प्रश्न विचारत होते. सुप्रिया सुळे त्यांच्याशी भेटल्या, आंदोलनकर्त्या काही लोकांशी भेटल्या, पण जसा संख्या वाढत होती त्यांना भेटण्यासाठी किंवा जे घोषणाबाजी जोरदार दिली जात होती त्याच्यानंतर जे आहे सुप्रिया सुळे त्यांच्या गाडीमध्ये बसले आणि त्या निघून गेल्या. मात्र त्यांच्यावरती काही आंदोलनकर्ते होते की ते घुसलेले होते याची चौकशी तर राज्य सरकारकडनं किंवा पोलीस करतीलच, मात्र काही जणांनी जे त्यांच्या सुप्रिया सुळे यांच्या गाडीवरती बाटल्या सुद्धा फेकल्या, त्यामुळे हे आंदोलन चिघळण्याची सुद्धा शक्यता आहे हे पोलिसांकडनं पोलीस सूत्रांकडनं पण कळतंय. मात्र दुसरीकडे आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील यांची भूमिका जी आहे ती सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, हे खरोखर टेक्निकली शक्य आहे का याचा तपास सुद्धा आता राज्य सरकार आणि शिंदे समितीकडनं करण्यात येतोय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
सौरभ.
ठीक आहे ज्योत्स्ना, धन्यवाद या माहितीबद्दल. तर आजपासून पाण्याविना जरांगेंचं आंदोलन सुरू आहे. चौथा दिवस आहे जरांगेंच्या उपोषणाचा आजचा.